नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त पाच गुंठे जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण कमावू शकतात आता दरवर्षी वीस लाखांचा निव्वळ नफा. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात मोठी अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की फक्त पाच गुंठे जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दरवर्षी कमावू शकतात या ठिकाणी वीस लाखांचा निव्वळ नफा. यावरती आपला विश्वास सध्या बसणार नाही, पण हे कसं करायचंय, कशा पद्धतीनं साध्य करायचं आहे आणि खरंच याच्या माध्यमातून अवघ्या पाच गुंठे जागेमध्ये आपल्याला वीस लाखांचा निव्वळ नफा या ठिकाणी प्राप्त होणार का, याबद्दल सविस्तर मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे, ज्यामुळे आज आपलं नशीब बदलल्याशिवाय राहणार नाही. कारण आपल्याकडे जरी भांडवल कमी असेल, जरी आपल्याकडे जागा कमी असेल, तर अवघ्या पाच गुंठे जागेमध्ये आपण गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता कमावू शकता दरवर्षी वीस लाखांचा निव्वळ नफा. मग यासाठी काय करायचे आणि कशा पद्धतीनं करायचे याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण पहा. व्हिडिओ पाहत असताना आवडला तर एकच विनंती करतो, मनापासून या व्हिडिओला तुम्ही तात्काळ या ठिकाणी एक लाईक करून द्या. आणि याचबरोबर मित्रांनो, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणून या व्हिडिओला सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठविण्यासाठी या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी लिंक शेअर करत चला. आणि राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या. याच्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास सदैव मिळत राहील.
तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय जगातील सर्वोत्तम सर्वोत्कृष्ट व्यवसाय आहे. म्हणून मित्रांनो आपल्याला वाटते की गावरान कुक्कुटपालनाचा स्वीकार करावा आणि खरं सांगतो, गावरान कुक्कुटपालन जगातील सर्वोत्कृष्ट व्यवसाय आणि गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करण्यासाठी सगळ्यात चांगला ऋतू आहे मित्रांनो हिवाळा, जो की सुरू आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला आता त्या ठिकाणी गावरान कुक्कुटपालनाचा स्वीकार करायचा आहे आणि या ठिकाणी स्वीकार करण्यासाठी आपण सज्ज आहात. पण हा स्वीकार करण्यापूर्वी तुमच्याकडे भांडवल कमी असेल, तुमच्याकडे जागा कमी असेल तर हा व्हिडिओ पहा, यानुसार आपला प्रोजेक्ट डिझाईन करा, ज्यामुळे तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. मग या ठिकाणी प्रोजेक्ट काय, अवघ्या पाच गुंठे जागेची निवड करा, त्याच्यामध्ये मित्रांनो गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करा आणि दरवर्षी कमवा वीस लाखांचा निव्वळ नफा. पण कशा पद्धतीनं याचीच माहिती आता तुम्हाला देणार आहे. त्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की या पद्धतीनं उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळ्या प्रकारचं मार्गदर्शन आपण पोहोचवत असतो. ऑनलाईन ट्रेनिंग सेशन आपलं चालू आहे. ज्यांना या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडायचे, ज्यांना या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे, त्यांना मार्गदर्शनाची आवश्यकता आहे आणि त्यांना मार्गदर्शन मी स्वतः देत आहे. अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंतचं मार्गदर्शन प्राप्त करू शकता. यासाठी तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर एकदा फोन करा, लखन सरांना बोला, तुम्हाला बरं वाटलं व्हा जॉईन, नाही वाटलं द्या सोडून. कोणावरही कसल्याही प्रकारची या ठिकाणी अजिबात बळजबरी नाही. तर मित्रांनो ज्यांना मार्गदर्शन पाहिजे, गायडन्स पाहिजे, त्यांनी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तर बघा मित्रांनो प्रोजेक्ट काय, तर पाच गुंठ्याची जागा. बघा आपल्या जमिनीच्या क्षेत्रामध्ये पाच गुंठे म्हणजे पाच हजार स्क्वेअर फीटचा तुकडा, अत्यंत नापीक असणारी जमीन घेतली तरी हरकत नाही. या जमिनीची या ठिकाणी निवड करायची मित्रांनो. निवड केल्यानंतर चहू बाजूंनी पहिल्यांदा फेन्सिंग करून घ्यायची, म्हणजे तार कंपाऊंड करून घ्यायचे मित्रांनो. तार कंपाऊंड केल्यानंतर आपल्याला काय करायचे मित्रांनो, म्हणजे सहा ते साडेसहा फुटाची जाळी लावून टाकायची लोखंडाची, त्यावर दोन तीन फुटाची आपल्याला नायलॉनची जाळी लावायची आणि सगळीकडून झटका मशीनचा एक त्या ठिकाणी कनेक्शन देऊन ठेवायचं. म्हणजे शत्रू पक्षी शत्रू प्राण्यांचा कसल्याही प्रकारचा त्रास आपल्या कोंबड्यांना त्या ठिकाणी होणार नाही आणि आपल्या कोंबड्या बाहेर सुद्धा जाणार नाही. यानुसार मित्रांनो रचना असेल, रचना अशी केल्यानंतर चार हजार स्क्वेअर फीटची जागा म्हणजे पाच गुंठ्यापैकी चार गुंठे जागेमध्ये आपल्याला पेरूची लागवड करायची आहे. पेरूची लागवड करत असताना आठ बाय पाच वर पेरूची लागवड करायला पाहिजे. लागवड करत असताना तैवान जातूच्या पेरूची लागवड करा, सघन पद्धतीने लागवड करा. जर मिळत नसेल तर लखनौ एकोणपन्नास म्हणजे एल फोर्टी नाईन किंवा तुम्ही सरदार व्हरायटीचा सुद्धा या ठिकाणी वापर करू शकतात. आता या ठिकाणी हे झालं काय बुवा कोणत्या प्रकारची ब्रीड लावायची. आता याच्यामध्ये चार हजार स्क्वेअर फीट जागेमध्ये एकूण चाळीस त्या ठिकाणी आपण बघितलं आठ बाय पाच प्रमाणे चाळीस म्हणजे जवळपास शंभर रोपं बसतील. आणि तुम्हाला या ठिकाणी उत्पन्नाचा आलेख सुद्धा सांगतो की बुवा चला या पेरूच्या झाडामधून आपल्या कोंबड्यांना खाद्य मिळते, सगळं सगळं मिळते, सावली, खाद्य, आणि पेरूच्या पानामध्ये औषधी गुणधर्म आहे, त्यामुळे आपल्या कोंबड्यांना तीस टक्के आजारापासून मुक्तता होते, हे सुद्धा वेगळं सांगण्याची आवश्यकता होती म्हणून सांगितलं.
तर यानुसार बघितलं तर मित्रांनो एका झाडापासून आपल्याला एक दीड वर्षानंतर उत्पन्न होईल, कमीत कमी वीस किलो सुरुवातीला मिळेल. वीस किलोचा बाजारभाव तीस रुपयाप्रमाणे पकडला, सहाशे रुपयाचं उत्पन्न होईल. त्यात शंभर रुपये खर्च जरी पकडला तरी तुम्हाला सांगतो पाचशे रुपयाचा निव्वळ नफा एका आपल्याला पेरूच्या रोपामागं मिळतो, म्हणजे झाडामागं मिळतो. आपल्याकडे शंभर आहे, शंभर गुणिले पाचशे म्हणजे पन्नास हजारांचा निव्वळ नफा या चार गुंठ्याच्या प्रोजेक्ट मधून चलता चलता आपल्याला या ठिकाणी होणार आहे. आपला उद्देश काय होता की या पेरूचा उपयोग सावलीसाठी, या पेरूचा उपयोग खाद्य खर्च कमी करण्यासाठी, या पेरूचा उपयोग कोंबड्यांना बसण्या उठण्यासाठी, या पेरूचा उपयोग कोंबड्यांचा व्यायाम होण्यासाठी, या पेरूचा उपयोग कोंबड्यांना औषधी त्या ठिकाणी गुणधर्म प्राप्त व्हावेत म्हणून होता. ते तर व्हायले बरं काय, पण त्याच्या सोबत सोबत आपल्या या कोंबड्यांना काय मिळाले मित्रांनो, हे सगळं मिळत असताना आपल्याला आर्थिक उत्पन्न पन्नास हजार वेगळे मिळाले. मी इथं पकडणार नाही, पण तात्पुरतं तुम्ही पकडू शकता. आता आपल्या कोंबड्यांचं बघूयात मित्रांनो, त्यांच्यासाठी तो उपयुक्त जागा आहे. आता काय करायचं मित्रांनो, आपल्याला एक हजार स्क्वेअर फीटचा पॅक शेड त्या ठिकाणी तयार करायचा. तुम्हाला माहिती आहे माझी शेड तयार करण्याची पद्धत कशी आहे, खाली मुरुम टाकायचा, त्याला दबाई करून घ्यायची आणि त्यानंतर त्याच्यावरती पी सी सी करून घ्यायची मित्रांनो. चार ते पाच विटाचे थरं लावायची. त्याच्यानंतर मित्रांनो तीन चार इंचाचा तुम्ही पी सी सी म्हणजे बेड करून घेतला, चहू बाजूंनी झिरो साईजची जाळी, वरच्या साय साईडनं तुम्हाला काय करायचं, सिमेंट किंवा टीनच्या पत्राचा वापर करायचा आणि बाहेरून बाहेरून ताडपत्री म्हणजे गरजेनुसार तुम्ही त्याला खालीवर करू शकता. अशा पद्धतीनं मजबूत शेड तयार करायचे. आणि शेडची रचना तुम्हाला अधिक माहिती प्राप्त करायची असेल तर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट संपर्क साधा. आमच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन झाले तर ही जबाबदारी आमची असते. आम्ही तुमचं एक ना एक त्या ठिकाणी गायडन्स करून प्रत्येक समस्येचं सोल्युशन करतच राहतो. आमच्या प्रशिक्षण प्रोग्राममध्ये भाग घेण्यासाठी तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. तर बघा मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की आपण काय केलेलं इथं की त्या ठिकाणी सगळं झालं. आता कोंबड्या किती बसतील तर बघा, त्या ठिकाणी वीस बाय पन्नासचा शेड असणार आहे आपला. तर वीस फूट जिकडून रुंदी आहे मित्रांनो त्या साईडला आपल्याला वीस फुटाचा एक पाईप टाकायचा, दोन फूट, चार फूट, सहा फूट, आठ फूट अशा उंचीवरती पाऊण फूट जाळीला सोडून. आणि यानुसार जर बघितलं मित्रांनो तर वीस फुटाच्या एका आडव्या पाईपवर तीस कोंबड्या बसतील, एका साईडला चार पाईप, तीस गुणिले चार म्हणजे एकशे वीस कोंबड्या बसतील, समोरच्या बाजूला एकशे वीस म्हणजे दोनशे चाळीस कोंबड्या. ज्या साईडनं पन्नास फुटाचा आडवा पाईप आहे त्यावरती पंच्याहत्तर कोंबड्या बसतील, पंच्याहत्तर कोंबड्या बसल्यावर पाईप वाकेल म्हणून आपण त्याला मध्ये मध्ये सपोर्ट पण देणार आहोत. यानुसार जर बघितलं मित्रांनो तर या ठिकाणी पंच्याहत्तर गुणिले चार, कारण एका साईडला चार पाईप असतील तर पंच्याहत्तर गुणिले चार तीनशे कोंबड्या या साईडला, तीनशे विरुद्ध साईडला, सहाशे प्लस दोनशे चाळीस आठशे चाळीस कोंबड्या या साईडवरच्या पाईपावरती बसतील. त्यानंतर डोक्याच्या वरच्या पाईपाचा विचार केला तर आठ फूट उंचीवरती आपण वीस वीस फुटावरती आडवे पाईप टाकणार आहे तर दोन दोनच्या दोन दोन फुटाच्या डिस्टन्सनुसार तर तेवीस पाईप तिथं बसतील. तेवीस गुणिले तीस, कारण एका वीस फुटाच्या आडव्या पाईपवर तीस कोंबड्या, तीस गुणिले तेवीस म्हणजे सहाशे नव्वद कोंबड्या बसतील. म्हणजे एकंदर जर बघितलं तर आठशे चाळीस प्लस सहाशे नव्वद म्हणजे पंधराशे तीस कोंबड्या बसतील. समोर तीन बाय सातचा दरवाजा आपण सोडणार, तिथं कोंबड्या बसणार नाहीत म्हणून इथं तीस कोंबड्या कमी धरल्या तरी काय हरकत नाही. झाल्या पंधराशे कोंबड्या, खालच्या साईडला हजार कोंबड्या बसायला हरकत नाही, दोन हजार पाचशेची क्वांटिटी इथं बसून जाईल. तर याच्यामध्ये आपल्याला काही एवढंच पकडायचं नाही, कमीत कमी आपण तेवीसशेच पकडायचे, दोनशे कोंबड्या आणखीन या ठिकाणी सोडून देणार आहोत.
आता दोन हजार तीनशेचीच क्वांटिटी पकडायची, याच्यामध्ये दोन हजार कोंबड्या असणार, तीनशे कोंबड्या असणार मित्रांनो. दोन हजार कोंबड्यानुसार रोजचं अंड्याचं उत्पादन जर बघितलं तर दोन हजार कोंबड्याच्या माध्यमातून आपल्याला दिवसाला नऊशे अंडे तर मिळायला काय हरकत नाही. नऊशे अंड्याचा विचार केला तर एक अंडा दहा रुपये विकलं तर नऊ हजार रुपये प्राप्त होतील. यामध्ये आपण जर बघितलं तर खाद्य खर्च किती लागेल तर दोन हजार कोंबडे प्लस तीनशे कोंबडे तेवीसशे खाद्य खर्च, सातशे इतर खर्च, तीन हजार लागेल. नऊ हजारातून तीन हजार गेलं, सहा हजार राहिलं तर सहा हजाराचा जर आपण विचार केला तर महिन्याला एक लाख ऐंशी हजार, वर्षाकाठी एकवीस लाख साठ हजार, पन्नास हजार त्या पेरूच्या झाडापासून आलेलं उत्पन्न म्हणजे बावीस लाख दहा हजार, वरचे दोन लाख दहा हजार रुपये जर सोडून दिले तर तुम्हाला सांगतो या पाच गुंठ्याच्या जागेमध्ये आपण हा गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून दरवर्षी आरामशीर पद्धतीने या ठिकाणी कमावू शकतात वीस लाखांचा निव्वळ नफा. आणि असा प्रोजेक्ट जर तुम्हाला यशस्वी करायचा असेल, या प्रोजेक्टला तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत मार्गदर्शन पाहिजे असेल तर उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन करायला आम्ही तयार आहोत. मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी आता तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. तुमचा एक फोन करणं मित्रांनो तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याच्या दिशेने अग्रसित करू शकते, म्हणून कशाला वाट पाहतात, तात्काळ करा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर या ठिकाणी संपर्क. तर मित्रांनो याबरोबरच तुम्हाला मार्केटिंगमध्ये सहकार्य हवं होतं त्यासाठी सुद्धा संकल्पना आहे. छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप आपण तयार केलेत, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जोडून घेतलं जाईल. त्यासाठी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट नाव पत्ता टाकून द्या, तुम्हाला मोफत तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जोडून घेतल्या जाणार आहे. तर मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ होता, कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील तर पाठवा, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करत राहील. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.